मी दिलीप राठोड. आज आपण जर बघतोय तर सोयाबीनच्या प्लॉटवरती येलो मोझेकचा प्रमाण हा वाढत आहे. पण आपण बघतोय की हा हा प्रकार जो आहे येलो मोझेक म्हणजे काय? येलो मोझेक म्हणजेच पांढरी माशी आणि रसशोषण करणाऱ्या किडीपासून येणारा हा सोयाबीन या पिकावरती येणारा हा रोग आहे. आणि याला कव्हर करण्यासाठी फक्त आणि फक्त आपण एक ऑर्गॅनिक औषधचा वापर करू शकतो आणि त्याच्यामुळे पूर्णपणे हा जो आजार आहे, हा जो रोग आहे, हा ऑर्गॅनिक औषधच कव्हर करू शकतो. याच्यामध्ये आम्ही ग्रीन लाईफ ॲग्रोटेक कोल्हापूर याचं औषध वापरलेलं आहे आणि हा पूर्ण प्लॉट पूर्णपणे रासायनिक मुक्त आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रासायनिक खताचा, फवारणीचा कुठलाही वापर केलेला नाही आहे. बघू शकता याला तुम्ही, याला कशा पद्धतीने याला शेंगा अशा सेट झालेल्या आहे. आणि आपण बघतोय की रासायनिक पिकामध्ये सोयाबीनमध्ये फक्त शेंड्यावरतीच त्याला माल राहतो, पण याला जर बघितलं आपण तर बुडापासून असे याला असंख्य अशा असंख्य अशा याला शेंगा ह्या सेट झालेल्या आहे. आणि तुम्ही बघितलं तर याला असं शेंड्यापर्यंत आणि याच्यावरती कुठल्याही प्रकारचा येलो मोजेकचा असा प्रकार आपल्याला कुठे दिसत नाही आहे. हा माझा पूर्ण सहा बॅग म्हणजे सहा बॅगचा प्लॉट आहे, सहा सहा बॅग आहे पूर्ण. आणि याच्यामध्ये मी दीड बाय दीडचा लागवड केलेला आहे, दीड न दीड फुटाने याचा पेरा केलेला आहे. आणि कुठेही तुम्हाला कुठेही कुठल्याही एका पानावरती सुद्धा तुम्हाला येलो मोझेक आलेला तुम्हाला इथे दिसणार नाही आहे. आणि हा पूर्णपणे ऑर्गॅनिक ट्रीटमेंट केलेला ग्रीन लाईफ ॲग्रोटेक कोल्हापूरचा औषध वापरून आपण याच्यावरती हा प्रयोग केलेला आहे. आणि दरवर्षी आपण त्या प्रोडक्टचा वापर करत असतो. आणि बघितलं तर असं ज्याला बुडापासनं तर शेंड्यापर्यंत याला असे अशा पद्धतीने याला शेंगा अशा सेट झालेल्या आहे. बघू शकता तुम्ही, छोट्या छोट्या कळ्यासुद्धा याला इथे आपल्याला पाहायला मिळते. याचं कारण एकच आहे की आपण रासायनिकमध्ये ह्या प्रकार दिसत नाही आहे. रासायनिकमध्ये काय होते, एकदम एक वेळेस त्याला माल लागला की तो झाड जो आहे तो एक एक वेळेस त्याला शेंगा भरला की तो पुन्हा त्याला शेंगा पकडण्याचा किंवा फुलं पकडण्याचा प्रकार हा राहत नाही. हा माझा सोयाबीन जर बघितलं तर कमरी एवढा सोयाबीन आहे हा, आत्ताची आत्ताची कंडिशन जर बघितली तर. पण याला फुटवे आणि शेंड्याचा शेंड्यापर्यंत शेंगा लागण्याचा प्रकार आपल्याला इथं दिसून पडत आहे. बघा याला असे शेंड्यापासनं तर पूर्ण बुडापर्यंत याला असे शेंगा अशा पूर्ण भरलेल्या आपल्याला दिसत आहे. धन्यवाद शेतकरी मित्र.